ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जाते. उपवन तलाव हे ठाण्यातील पर्यटन क्षेत्र असून ठाण्याचे हरित सौंदर्य आणि येऊरच्या डोंगर रांगामुळे ते शहराचं हृदय बनलंय. उपवन येथील निसर्गरम्य वातावरणामुळे सकाळ संध्याकाळी शेकडो ठाणेकर येथे फिरायला, धावायला आणि व्यायामासाठी येत असतात. स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श विश्रांती स्थान ठरलंय. उपवन हे ठिकाण आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट असून तेथे वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवले जातात. परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन येथे बांधण्यात आलेल्या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिल्यामुळे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत येणाऱ्या पर्यटकांसाठी तलावाचा परिसर आकर्षणाचं केंद्र ठरलाय. ठाणे शहरात महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाला मानणारे वारकरी संप्रदायातील मंडळी मोठ्या प्रमाणात राहत असल्यामुळे उपवन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावर श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात यावी अशी संकल्पना परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी मांडली असता त्याला आता मूर्त स्वरूप प्राप्त झाले असून उपवन तलावाच्या मनोहर परिसरात श्री विठ्ठलाची तब्बल एकावन्न फूट उंच भव्य मूर्ती साकारण्यात आली आहे. त्याचा अनावरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते येत्या एकतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता पार पडणार. या प्रसंगी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची विधिवत पूजा होईल व फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी होईल. तत्पश्चात सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकारक हबप निवृत्ती महाराज देशमुख यांच्या हरिकीर्तनाचाही कार्यक्रम होणार आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने वारकरी समाज उपस्थित राहणार असल्यामुळे तलावाचा परिसर भक्तिमय वातावरणानं दुमदुमणार आहे. येऊरच्या डोंगर रांगा आणि हिरवेगार सौंदर्य, स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय, अलीकडे सुरू करण्यात आलेला लेझर शो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, त्यानंतर आता एकावन्न फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा देखावा या ठिकाणाच्या आकर्षणात अधिक भर घालणार. भव्य मूर्तीमुळे उपवन तलावाचा परिसर हा ठाण्याचा धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीत एक नवा अध्याय जोडला जाणार आहे. त्यामुळे त्या एकतीस ऑक्टोबरला याचं मोठ्या दणक्यात उद्घाटन पार पडणार आहे.